नमस्कार, संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे प्रसादाचा शिरा. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप, 1 केळी, 1 डब्बा दूध आणि ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. रवा, साखर आणि तुपाचं प्रमाण सेम घ्यायचं आहे, तर रवा खूप छान बनतो. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेऊया. त्यामध्ये घालून घेऊया तूप. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊया. त्यामध्ये सर्वात आधी आपण काजू फ्राय करून घेऊया आणि काजू जास्त फ्राय करायचे नाही, फक्त थोडासा लालसर रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तसेच मी सर्व ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेत आहे. इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच तुपामध्ये घालून घेऊया 1 कप रवा. रवा हा छान तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. छान लालसर होईपर्यंत रवा गॅसच्या मंद आचेवरती भाजायचा आहे. रवा भाजण्यास थोडा टाईम लागतो. हे पहा, छान लालसर रंग येईपर्यंत रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर घालूया जी आपण एक केळी घेतली होती ती कट करून घेतली आहे आणि ती रव्यामध्ये घालून घेऊया आणि एकदम रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. रवा आणि केळी एकदम एकजीव झाली पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता मी मस्त मिक्स केलेले आहे. त्यानंतर घालूया दूध. मी इथे ज्या कपाने साखर घेतली होती त्याच कपाच्या साहाय्याने 2 कप दूध मी घातलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण घालणार आहे साखर. साखरही 1 कप घेतलेली आहे. रवा हा मिक्स करत राहायचा आहे, त्याने रवा खाली लागणार नाहीये. त्यानंतर घालूया वेलची पूड आणि गॅसच्या मंद आचेवरती रवा छान शिजतोवर मिक्स करत राहायचा आहे. असेच गॅसच्या मंद आचेवरती मी 5 मिनिटं रवा छान शिजवून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता तयार झालेला आहे आपला प्रसादाचा शिरा. खायला खूप टेस्टी लागतो, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर घालूया जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते घालून घेऊया आणि सर्व ड्रायफ्रूट्स शिऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया.
रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी तुम्हाला शिरा प्लेटमध्ये काढून दाखवते. हे पहा, एकदम छान तयार झालेला आहे प्रसादाचा शिरा. त्यामध्ये घालूया तुळशीचे पान.